पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल थोड्याच दिवसात वाजणार आहे, त्यामुळे इच्छुक मंडळींची लगीनघाई सुरू झालेली आहे. प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये विजय कुऱ्हाडे, रवी डावकर, मयूर पवार ही सगळी मंडळी अगदी रणांगणामध्ये उतरलेली आहेत. मंगेश अण्णा काकडे मागच्या वर्षी जे मागच्या पंचवार्षिकला एका मताने पडले होते, आता ते सुद्धा कदाचित या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत. त्यांचा पक्ष कन्फर्म नाही. विजय कुऱ्हाडे यांचं काम चांगलं आहे, एक वकील माणूस आहे, पण त्यांचाही पक्ष अजून कन्फर्म नाही. रवी डावकर, त्याचबरोबर मयूर पवार आणि बंटी कोकणे यांचा पक्ष आहे शिवसेना. जे शिवसेनेकडे तिघे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस जे शरद पवारांचा पक्ष आहे त्यांचा उमेदवार अधिकृत कोण असेल हे माहीत नाही, परंतु विजय कुऱ्हाडे कदाचित तिकडे उडी मारण्याची शक्यता आहे, कारण विजय कुऱ्हाडे आणि माजी आमदार अतुल बेनके यांचे संबंध चांगले आहेत. विजय कुऱ्हाडेंनी सध्या प्रचारामध्ये चांगली आघाडी घेतलेली आहे. विद्यार्थ्यांना पॅड वाटप कर, बिबट्याचा प्रश्न किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं मार्केटिंग सुरू आहे. आता या तालुक्याचे आमदार आहेत शरद सोनवणे, त्यांचं गाव आहे पिंपळवंडी. मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या भावाला उभं केलं होतं शशी सोनवणेंना, परंतु दुर्दैवाने निवडून आणता आलं नाही. आता त्या पराभवाचा वचपा काढतील का? मयूर पवार पण इच्छुक आहे, आमदारकी पण पिंपळवंडीला आणि जिल्हा परिषद पण पिंपळवंडीला नको असं आळेकरांचं म्हणणं आहे. आता बघूया काय काय होतंय. सगळी मंडळी तयारीला लागलेली आहेत. आपण आहोत पिंपळवंडीच्या बसस्थानकावर. अला निवडून द्या का बला निवडून द्या अशी आपली भूमिका असणार नाही, असायचं कारण नाही. चर्चा तर होणारच. भाऊ, आपलं काय नाव,
प्रवीण काचरा.
गाव कुठलं,
पण
काय कोणाची हवा?
मयूर पवार.
मयूर पवार. आता मयूर पवारांचं गाव पिंपळवंडी, शरददादा सोनवणे यांचं पण गाव पिंपळवंडी, म्हणजे आमदारकी पण पिंपळवंडीला, झेडपी पण पिंपळवंडीला.
नाही, आता आपली पिंपळवंडी आमचं गाव आहे, आम्ही मागणार ना पिंपळवंडीला.
आता पिंपळवंडीमध्ये दुसरे पण मंगेश अण्णा आहेत.
आहे, पण आमचा इच्छुक उमेदवार मयूर पवार आहे ना.
अच्छा, मयूर पवार. काय मयूर पवारांची जमेची बाजू काय?
काय स्वभाव चांगला आहे, काम करणारा माणूस आहे चांगला, मित्रमंडळी चांगली आहे.
मग आता उपसरपंच पण आहे, अजून पण पद पाहिजे.
आहे इच्छुक आहे ते.
आता इच्छा काय? मला पण असं वाटतं ना मी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं, वाटून उपयोग काय?
काय काम चांगलं आहे ना, झेडपी झाले तर चांग काम चांगलं करते ते.
शरददादा म्हणाले ते मी निष्ठावंतांना उमेदवारी देणार. जर मंगेश अण्णा शिवसेनेत आले तर मंगेश अण्णांचा विचार होऊ शकतो की मयूर पवारांचा होऊ शकतो?
नाही, आता ते दादा ठरवणार ना.
एक मतदार म्हणून, गावकरी म्हणून आपल्याला आपलं काही मत भावना असतात ना.
नाही, आमची तर इच्छा आहे मयूर पवारांना द्यावा दादांनी.
विजय होईल?
शंभर टक्के.
समोर विजय कुऱ्हाडे आहेत किंवा कदाचित मंगेश अण्णा असते, निभावं लागेल.
हो, शंभर टक्के आम्हाला आहे खात्री आहे.
मतदारसंघामध्ये आळे, बाकीची इतर संतवाडी वगैरे किंवा इकडे काळवाडी आहे, दोन्ही उमरज आहेत, पिंपरी पेंढार आहे, वडगाव आनंद आहे, ही सगळी मातब्बर गाव आहेत.
आहेत ना, पिंपळवंडी पण मोठं गाव आहे ना, त्याच्यात ते सगळे मित्रमंडळींनी सगळे चर्चा करूनच.
म्हणजे पिंपळवंडी गाव हे मयूर पवार यांना काही अनुदान दिले काय?
असं नाही, पण हाही इच्छा आहे आमची, पण इच्छा आहे त्यांनी उभं राहावा,
जनतेचा कौल कसा राहील?
चांगला राहील त्यांच्या बाजूने.
मंगेश अण्णाला कसा राहील?
आता ते त्यांचं तिकीट अजून कशातून फायनल आहे काय आहे त्याच्या त्याच्या हो, ते आता कळेल ना.
उमेदवार तर असणार ना. ही निवडणूक व्यक्तीवर होते ना, ही व्यक् निवडणूक व्यक्ती पाहून होते ना.
हा बरोबर, आता त्यांचं नाही सांगता यायचं
विजय कुऱ्हाडे,
नाही, त्यांचं नाही एवढं काय
रवी डावकर,
आहे ते पण आता ते तिघांमध्ये आता दादा ज्यांना देतील तिकीट त्यांचं होईल ना, चांगले ते पण.
बंटी कोकणे, ते पण झाले. म्हणजे फक्त शिवसैनिक चांगले.
नाही नाही असं काय नाही. आता हे आम्ही शि- शिवसेनेचं म्हणून मयूर पवारांचं तुम्हाला सांगितलं.
आता हे पहा तुम्ही, ठीक आहे, मयूर पवार शिवसेना म्हणून सांगितलं. विजय कुऱ्हाडे सुद्धा एक वकील आहे, उच्च शिक्षित आहे, त्यांनी बिबट्याचा विषय हातामध्ये घेतला आहे, त्यांना प्रतिसाद पण चांगला मिळतोय. विजय कुऱ्हाडे स्पर्धेमध्ये राहतील का स्पर्धेतून फेकले जातील?
नाही एवढा नाही अंदाज आपल्याला, पण मयूर पवारांना भेटलं तिकीट तर चांगलं एक नंबरमध्ये निवडून येईल,
तरुणांचा साथ राहील का मयूरला?
शंभर टक्के चांगले राहील.
दादा काय हे म्हणतात तुम्हाला पटतंय का?
शंभर टक्के.
मयूर पवार म्हणजे दोघं काय ठरवून आले काय?
नाही, ठरवायचं काय विषय,
आता आम्हाला माहित नव्हतं तुम्ही काय विचारणार आहे.
आम्हाला थोडी माहित होतं तुम्ही कोणता प्रश्न विचारणार आहे.
पण पिंपळवंडीमध्ये
मयूर मुलगा चांगला आहे, काम करणारा मुलगा आहे, आम्ही त्याचं काम पाहिलंय. उपसरपंच काळात समजा आता घाटाचं काम शरदांच्या माध्यमातून झालं, स्वतः रात्रीचा दिवस करून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून स्वतःच्या गाड्या तिथं विनामूल्य फक्त डिझेल टाकून लावून स्वतःने तिथं काम केलंय रात्रीचा दिवस करून.
हे निवडणुकीसाठीची गुंतवणूक.
नाही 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 हे तर त्याला माहिती नव्हतं तो उभा राहील किंवा नाही. आता इच्छा आरक्षण काय आता पुढचा विषय त्याच्या भविष्यात थोडी डोक्यात आला.
आरक्षण काय आहे काय?
पण एक काम करणारा मुलगा आहे.
शरददादा सोनवणे शरददादा सोनवणे जेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये आले त्यांनी स्वाभिमानी संघटना काढली होती. ते म्हणाले मला फक्त जनतेची सेवा करायची. त्यांनी मोफत लग्न लावली, दहावी बारावीला पास झालेल्या मुलांचे सत्कार केले, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. नंतर त्यांच्या अपेक्षा वाढल्या, त्यांनी नंतर आमदार झाले.
शेवटी प्रत्येकाचा स्वार्थ हा असतोच ना, असं थोडी
मयूरचं पण स्वार्थ आहे.
असू शकतो किंवा नसू शकतो, तो काय विषय. काम करण्याची त्याची जी जिद्द आहे ती आम्ही पाहतो.
मंगेशांना
नाही सांगता येत,
ओळखत नाही,
ओळखतो आम्ही, आमच्या गावचे म्हणलं.
सांगता नाही म्हणजे
मग त्यांच्याबद्दल काय सांगितलं आम्ही
मागच्या वेळेस एक मताने पडले, काय दुःख,
नाही, काय दुःखाचा काय विषय, ज्याचा त्याचा विषय असतो ना तो.
आनंद. विजय कुऱ्हाडे यांना ओळखता?
हो, विजय कुराडेंना पण ओळख, ते पण आहेत.
कसा आहे माणूस? बंटी कोकणे,
नाही, त्यांना नाही ओळखत मी, नाही त्यांना आपण जास्त संबंध.
रवी डावकर. दादा आपलं काय नाव,
विजय रायकर,
गाव कुठलं?
पिंपळवंडी.
आता पिंपळवंडी गावामध्ये मयूर पवारांची हवा की मंगेश अण्णांची?
पॉलिटिक्स पासून मी अनभिज्ञ आहे. पॉलिटिक्स हा विषय मला आवडतच नाही मुळात.
बिबट्याला कधी पाहिलं का? बिबट्याला
हो, पण असं समोर नाही पाहिला.
कुठे आहे बिबट्या? समोर नाही पाहिलं.
मोबाईल
बिबट्याचा बंदोबस्त करील, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील, असं शरद सोनवणे म्हणाले. लोकांना भावनिक केलं, लोकांनी निवडून दिलं, ते आमदार झाले. एक सर्वसामान्य माणसाला आमदार सोनवणेबद्दल आस्था आहे. बिबट्याचा बंदोबस्त करू शकले नाही, प्रयत्न चालू आहे असं म्हणतायत.
नाही सांगता यायचं तसं काही.
आमदारांना ओळखता का?
हो,
कुठल्या गावचे?
इथलेच पिंपळवंडी.
कसं आहे त्यांचं काम?
काम चांगलंच आहे ना.
मंगेशांनाच कसं आहे?
नाही ना, मला पॉलिटिक्स विषयाबद्दल काही म्हणजे हो माहिती.
मंगेशांना ओळखता का? त्यांचं काम कसं आहे?
म्हणजे राजकारण या क्षेत्रामध्ये ना मला आवडत नाही मुळात.
मंगेशांना दशक्रिया, अंत्यविधी लोकांमध्ये मिक्सअप होतात का?
येतात ना, येतात, हमेशा येतात,
मयूर पवार कुठे दिसतात?
पण ते येतात
तेही येतात. दोघांमध्ये जास्त कोण लोकांमध्ये फिरतं?
मंगेशांना.
मंगेशांना. आता निवडून कोणाला दिलं पाहिजे?
हा,
निवडून कोणाला दिलं पाहिजे?
आता ज्याची त्याची क्वालिटी, कामाची पद्धती.
तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं? व्यक्तिगत
आता जे उमेदवार राहतील त्यांना देणंच आहे ना आपल्याला मत.
उमेदवार आहात पाच, निवडून द्यायचे एकाला.
हो,
शरद लेंडे मागच्या वेळेला एका मताने विजयी झाले.
बरोबर आहे.
संधी मयूरला दिली पाहिजे का मंगेश अण्णाला?
ते नाही,
शरद दादांनी कोणाला पाठिंबा दिला पाहिजे, मंगेश अण्णा की मयूरला?
तो आता त्यांचा भाग आला ना.
अहो आपण मतदार आहे, त्यांना आपण निवडून दिलंय, आपल्या जीवावर ते आमदार झालेत.
नाही असू नाही नाही हो साहेब, झाले ते आमदार, परंतु मला ह्या विषयाशी म्हणजे काही मी
आवड नाही, अजिबात आवड नाही.
नाही
शेतामध्ये काय काय माल आहे?
चिकवेल
मंगेश अण्णाचा काय व्यवसाय?
नाही सांगता येत.
मयूर पवारचा काय व्यवसाय?
त्यांचं आहे ते कसला तरी कारखाना आहे, कागदाचा का कसला कारखाना आहे ना,
कागदाचा कारखाना आहे, त्याचा काही लोकांना फायदा होतो का?
पेपरच्या स्वरूपात होऊ शकतो ना.
विजय कुऱ्हाडे ओळखता का?
खोकी खोकी बनवतात ते मला.
खोके एकदम ओके, गुवाहाटी, त्याच पक्षात ते गेले. विजय कुऱ्हाडे ओळखता?
नाही
ओळखतच नाही. रवी डावकर,
नाही, ते कोणच नाही,
बंटी
संपर्क नाही साहेब.
बंटी कोकणे.
नाही ना, नाही सांगता येणार मला, कारण ह्या विषयाशी मी अनभिज्ञच आहे.
बघा, राजकारणातलं काही कळत नाही असं म्हणतात, पण अगदी बरोबर डाव साधतात. शरददादाबद्दल बोलले, मंगेश अण्णाबद्दल बोलले, मयूरबद्दलही बोलले, काय काय व्यवसाय ते पण म्हणाले. मंगेश अण्णाचा व्यवसाय माहीत नाही, पण लोकांमध्ये मिसळतात, म्हणजे कल कळतो. साहेब नमस्कार. काय राहील परिस्थिती पिंपळवंडी आळेघाटामध्ये? थोडं पुढे सरकार.
आम्ही पिंपळवंडी आळेगाणामध्ये आम्ही गाव म्हणून पिंपळवंडीला सर्वात जास्त महत्त्व देऊ. देत असताना तर मयूर पवार हे शिवसेनेकडून आहेत, तर आमचा पक्ष ओरिजिनल शिंदे सेना, म्हणजे आम्ही सुद्धा शिवसेनेचेच आहोत.
ओरिजिनल शिंदे सेना कसे?
शिंदे सेना शिवसेना नाही, उद्धव ठाकरेंची, परंतु उद्धव ठाकरेंनी जी मध्ये जी युती करायची भारतीय जनता पक्षाबरोबर युती करायला पाहिजे होती, ते काम त्यांना नाही जमलं, पण ते शिंदे साहेबांनी करून दाखवलं.
ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची. पण शिंदे साहेब पळून गेले, अगोदर सत्तेचा मलिदा चाखला, उद्धव साहेबांसोबत राहिले, मंत्री झाले, नंतर मुख्यमंत्री पदाचे डोळे लागले, मग गेले. असं वागणं बरं आहे?
नाही, असं असं नाही असं नाही म्हणता यायचं. कारण प्रथमतः जे ज्यावेळेस युती करायची ना त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी कधीही काँग्रेसबरोबर युती केलेली नाही आणि करूही शकत नाही तो जोपर्यंत होते तोपर्यंत. बाळासाहेबांच्या पायावर पाय देऊन शिंदे साहेब उतरले. शिंदे साहेबांनी जी सेना काढली, मी म्हणणार नाही असं काय आलं गुवाहाटीला वगैरे जाऊन ते ते काहीच म्हणणार नाही. गेले नसतं तर कदाचित त्यांच्या जीवावर सुद्धा इथं मुंबईमध्ये बेतलं असतं. येताना सुद्धा म्हणले होते कसे मुंबईमध्ये आता तुमच्या टांगड्या तोडू, म्हणजे अशी दहशत असल्यामुळं त्यांना बाहेर जावंच लागलं. आणि शिंदे साहेबांचं आज आपण काम बघतोय, मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांचं काम बघा, आता जरी उपमुख्यमंत्री तरी कामामध्ये आज फडणवीस साहेबांपेक्षा जास्त काम आहे त्यांचं. आणि आमदार साहेबांना जो मदत करेल या ठिकाणी, मग मंगेश अण्णा जरी असले तरी चालतील, आम्हाला काही अडचण नाही. मंगेश अण्णा सुद्धा आता बाबूभाई पाट्यांबरोबर जर इकडे आले असतं, मंगेश अण्णाचा शंभर टक्के दादांनी विचार केलाच असता, पण आताही करू शकतात, आताही आले काय आपलं म्हणजे तो वरचा विषय
पण आमदारांचं आमदारांचं भूमिका नेहमी पहिली अशी होती की निष्ठावंताला उमेदवारी द्यायची. मंगेशांना शरद सोनवणे यांचे निष्ठावंत कधीच नव्हते.
नाही, असं नाही म्हणता यायचं. मंगेश अण्णा हे फार पहिल्यापासून सेनेत आहेत, म्हणजे आम्ही जसं सेनेत आहे तसे मंगेश अण्णा पहिल्यापासून सेनेमध्ये, सेनेचं रक्त एकच असतं. सेना सेनाच्या शेवटी सेनेला जो साहेब आमदार साहेब ज्याला देतील, मग अगदी फार मंगेश अण्णाला जर तिकीट दिलं तर मयूर भाऊला सुद्धा शंभर टक्के ते काम करण्याचे, असं शिवसेनेचं रक्तात येते. मग मग म्हणून मग मयूर पवार म्हणणार नाही तर मी अण्णाचं काम करणार नाही.
शिवसेनेचं रक्त एक म्हणजे दोन्ही शिवसेना एकच आहेत.
एकच आहेत, फक्त आता थोडंसं दुभंगलंय, पण रक्त एकच आहे.
म्हणजे ही काय बनवेगिरी का?
नाही, असं असं नाही म्हणता यायचं, परंतु हाय ते आहे वस्तू.
शरददादा सोनवणेंचा पक्ष कुठला?
आता शिंदे सेनाचे अपक्ष जरी निवडून आले असतील तरी ते शिंदे सेनेबरोबरचे.
ते म्हणतात मी शिवसेनेत गेलोच नाही.
नाही, असं नाही म्हणता यायचं ना.
खोटं बोलतायत.
नाही, खोटं खोटं नाही बोलता, ते आहेच, ते सेनेचेच आहेत, शिंदे सेनेचेच माणूस आहेत ते, असं खोटं नाही म्हणता यायचं.
खरं काय मग?
त्यांचे काम आहेत तालुक्यात
विजय कुऱ्हाडेंना ओळखता?
शंभर टक्के काम चांगले आहेत, ते नातेवाईक बी आहेत, तसं काम चांगलं आहे, परंतु आम्ही प्रथमतः आमच्या गावाला महत्व देणार पिंपळवंडीला.
कसं आहे त्यांचं काम? म्हणजे आमदारकी पण गावाला, जिल्हा परिषद सदस्य पण गावालाच, सगळं गावालाच.
नाही, असं गावाला नाही म्हणता यायचं, पण आळा आणि पिंपळवंडी असेल, दोन उमरज असतील, काळवाडी असेल, वडगाव असेल, पिंपरी पेंढार असेल, संतवाडी कोळवाडी आळा असेल, सगळ्या भागाचा जर विकास करायचा असेल तर आमदारच्या आमदाराच्या खांद्याला खांदा जो लावून जो काम करेल तो जर विजयी उमेदवार झाला तर आमदार सगळ्या विभागाचा विकास शंभर टक्के करू शकतो. आमदार फंड अधिक झडपी फंड, पंचायत समिती फंड, सगळे फंड मिळून ह्या विभागाचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं.
तर पिंपळवंडी गाव तसं चांगलं, अनेक पदाधिकारी या पिंपळवंडी गावाने तालुक्याला दिलेले आहेत. शरद लेंडे मागच्या वेळेला एका मताने पडले.
आले आले एका मताने आले.
पिंपळवंडी सॉरी शरद लेंडे एका मताने आले आणि मंगेश अण्णा एका मताने पडले. पिंपळवंडीची जी वेस होती, एक भूषण होतं, गेले अनेक वर्ष वेस काय पूर्ण होत नाही.
नाही तर विषयीचं काम जवळजवळ पूर्णत्वात म्हणजे जवळजवळ आलेलंच आहे. आता सर्वांनीच त्या गोष्टीकडे लक्ष घातलेलं आहे. वेस सुद्धा थोड्या दिवसात पूर्ण होईल असं मला वाटतं.
किती दिवसापासून बंद आहे
बंद तसं तर दहा पंधरा वर्षाचं दहा वर्षाचा काळ होऊन गेला म्हटलं तरी चालेल.
आणि आता थोडंसं स्ट्रक्चर झाल्यावर किती दिवसापासून बंद आहे,
आता तसं बंदच बरेच दिवस बंद आहे ना, वर्ष दीड वर्ष तर
हे काय भूषण नाही ना.
नाही, थोडीफार चूक झाली असेल गावात, ते काय तर ते बोलता येत नाही विषयावर काही.
तर नमस्कार, काय नाव,
घनश्याम हांडे, उमरज.
गाव कुठलं? उमरज. म्हणजे पिंपळवंडी घाटामध्ये ऊस किती आहे?
हा
ऊस किती आहे? ऊस
ऊस आहे एक एकर.
कुठल्या कारखान्याला जातो?
विघ्नहर.
कसं काय बाजारभाव
बरं आहे आता सध्या काय एफ आर पी प्रमाणे.
विघ्नहरच्या कारभाराव?
हा ठीक आहे, काय अडचण,
ठीक आहे का? समाधानी का आनंदी आहे?
समाधानी,
समाधान आहे. सत्यशील शेरकरांचं काम कसं आहे?
योग्य आहे.
ते आमदार झाले नाही काय दुःख?
हां बिलकुल नाही.
आमदार झाले नाही याचा आनंद?
हा बिलकुल नाही. काय कुठेतरी पद सांभाळत नाही.
अशा कारखानाच पाहिजे होता.
<laughs>
शरद दादांच्या कामावर समाधानी?
हा हो ठीक आहे.
माजी आमदार अतुल बेनके यांच्या कामावर
ज्या काळात जे असतील त्यांच्यावर सगळ्यांना समाधानीच राहील.
सगळ्यांना समाधानी, कोणाला दुखवायचं नाही.
हा काय चुकून काय करता.
मंगेश अण्णाला ओळखता का?
काकडे आहे ना?
हा, कसा आहे माणूस?
हो ठीक आहे.
मयूर पवार ओळखतच नाही.
नाही त्यांना नाही ओळख,
विजय कुऱ्हाडे,
नाही त्यांना कुणाला ओळखत नाही.
रवी डावकर, बंटी कोकणे,
नाही त्यांना कोणालाच नाही. मंगेशांना सोडून नाही मी कुणाला ओळखत.
सुरेश वाणींना ओळखता का?
हा सामनी बसले ना.
सुरेश वाणींना असे ओळखताय?
हो
समोर बसल्यामुळे का पूर्वी पण ओळखायचे?
नाही, पूर्वी पण ओळखीत होतो. अंबादास हांडे आहे बरोबर यायचे तुम्ही ना.
तर सुरेश वाणींबद्दल, त्यांच्या चॅनलबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही वेळ प्रसंगी काय हजर राहतात त्याबद्दल अभिमान वाटतो.
बातम्या व्यवस्थित करतो का? कोणाची सिंगल बाजू घेतो का? जनतेचे प्रश्न आम्ही समाजापुढे मांडतो का?
तुम्ही चौथा खांब आहे ना, ते मांडलंच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
आता मला सांगा, इथे मंगेशांना इच्छुक आहेत, मयूर पवार इच्छुक आहेत. मयूर पवार शरददादा सोनवणे यांचे राईट हँड, मंगेशांना त्यांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, पण त्यांचे जे फ्लेक्स लागलेत कुठल्याही फ्लेक्सवर ना उद्धव ठाकरे, ना महाविकास आघाडीच्या नेत्यांचा फोटो, ना मशालीचा फोटो. पिंपळवंडीतून कोणाला सपोर्ट राहील?
जनता जिकडे असेल तिकडे आम्ही राहू.
जनतेत तुम्ही पण आहे.
हा मग आहे ना स्वतः, मग जनतेतच ना, जनतेचा कल जिकडे असेल ना तिकडे आम्ही आहोत.
महालक्ष्मीमध्ये ज्या लोकांनी पैसे गुंतवले, अजूनही अनेक लोकांचे पैसे मिळाले नाही,
नाही त्या विषयावर नाही बोलू शकत.
ते माहितीच नाही काही,
हा काही नाही, आपलं आपली नव्हतीच तर काय बोलायचं चर्चा.
ते नव्हतेच. लोकांचे पैसे मिळले पाहिजे.
हा मिळाले पाहिजे.
या विभागाचा जिल्हा परिषद सदस्य मंगेश अण्णा, मयूर पवार, विजय कुऱ्हाडे, रवी डावकर का बंटी कोकणे झाला पाहिजे?
ते जनता जनता ठरवी, त्यांच्या बाजूने आम्ही आहे.
खासदार कोण आहे?
हम्म? अमोल कोल्हे.
आमदार?
हम्म? शरददादा सोनवणे.
हे दोघांपैकी जास्त काम चांगलं कोणाचं?
हम्म? आता ते संसदेत चांगले आहे, अगदी संसदेत विचार चांगले मांडतात दिल्लीसारख्या ठिकाणी.
जे खासदार दिल्लीमध्ये भाषण चांगलं करतात,
नाही, पण प्रश्न पण मांडतात ना, काय असेल तसं
शरददादा सोनवणे.
बोलणारही पाहिजे ना, नुसतंच काय दसकिऱ्या वगैरे हे करणारही नकोय. तिथे प्रश्न जनतेचे प्रश्न मांडणारही पाहिजे. प्रत्येक गोष्टी तिकडे तिकडे नकोय.
तुमच्याकडे बिबट्या आहे का?
हा आहे ना, प्रवण क्षेत्रच आहे आता बिबटे प्रवण क्षेत्र.
काय बिबट्याचा प्रश्न मार्गी लागतोय का?
हा नाही, शक्यता कमी वाटते भाऊ. आतापर्यंत झालं असं लागेल, पण थोडा टाइम लागेल.
शरददादा म्हणले होते एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील.
हा
निवडून आले ते राहिले आणि बिबट्या राहिले. रोज कुठे ना कुठे हल्ले होतात.
हा बरोबर आहे, ते सामनेच होतात, तिकडं मागे पुढे होतात. <laughs> हा
शब्द जनतेला दिलेला शब्द
हा ते आता होईल त्यांच्या ह्याच्यात अधिकारापत, हा अधिकारापत्त्याच होईल, अधिकारापत्त्यात येईल.
हळूहळू होईल, दोन हजार एकोणतीस पर्यंत होईल. एकोणतीस निवडणूक लागली की पुन्हा विषय चालू.
हो बरोबर.
दादा पुढे या, आपण जरा गप्पा मारू तुमच्याशी पण. तुमचं तुमचं कुठलं गाव आहे?
कांदळी. कांदळी.
कांदळी. तुमच्याकडे काय कोणाची हवा आहे?
काय तपास नाही हो आपल्याला.
तपास नाही. बाबांचं गाव कांदळी आहे, जो तो मतदारसंघ वेगळा आहे. आता आपण जिथे बसलोय हे पिंपळवंडीचं बसस्थानक आहे. हे पिंपळवंडी गाव विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचं गाव. हे पिंपळवंडी गाव माजी आमदार काकडे यांचं गाव. हे पिंपळवंडी गाव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे यांचं गाव. या गावावर अनेक लोकांचा पगडा आहे. या गावाच्या बारा वाड्या आहेत. ह्या गावाचं काम मोठं आहे. ह्या गावाने तालुक्यासाठी अनेक पुढारी दिलेले आहेत. या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके, अतुल बेनके हे सुद्धा याच गावचे, कारण त्यांच्या जमिनी सुद्धा या गावात आहेत. जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं प्रचार करतो, लोकांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो, मीच कामाचा मीच कसा वेगळा हा सांगण्याचा प्रयत्न करतो. विजय कुऱ्हाडे उच्च शिक्षित आहेत, एल एल बी आहेत. बिबटेचा विषय त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. ही जनता मला सदस्य करील असा त्यांचा दावा आहे. मंगेश अण्णा काकडे मागच्या वेळेला एका मताने संधी हुकली, लोक माझा विचार करतील असं त्यांना वाटतंय. मयूर पवार हरहुन्नरी आहे, तरुणांच्या गळ्यातील ताईत आहे, कुठलंही काम अपेक्षा न ठेवता करतोय.
तरुणांचा संच मयूरच्या पाठीशी आहे. शरददादा सोनवणेंनी जर साथ दिली तर मयूरला सुद्धा स्कोप आहे. रवी डावकर सुद्धा आळे परिसरामध्ये एक चांगलं वलय आहे, त्यामुळे मयूर पवारांचा सुद्धा विचार होऊ शकतो किंवा रवी डावकरांना संधी दिली तर आळ्यामधून त्यांना अधिकचं मतदान मिळू शकतं. बंटी कोकणे एक व्यावसायिक माणूस आहे, शिवसैनिक आहे, त्यांचं सुद्धा वारकरी संप्रदायामध्ये एक चांगलं वलय आहे. आता शरददादा सोनवणे नक्की उमेदवारी कोणाला देतात, आयात करतात का नेमकं काय करतात हे आज माहीत नाही. विजय कुऱ्हाडेंचा सुद्धा पक्ष शरदचंद्र पवार यांचा पक्ष आहे, त्यांची अतुल बेनकेंची मैत्री आहे. कदाचित शेवटच्या टप्प्यामध्ये ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उडी मारू शकतात. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही, म्हणून तर चर्चा होणारच. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपळवंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.